कुठं आहे Khansole बाई? हे घ्या तुमचं संतूर कलरचं मांजर. आमच्या माळीवर एक नाही गव्हावर हागून ठेवलंय.
अहो, तिने शिंदे काकूच्या महाडीवर कुरड्या घालायला गेली.
वा रे वा, त्याचं मांजर मया आहे की नाही महाडीवर हागा आलंय, त्याचा काट येऊन मया घरी काट्याला मारा आलं. हे बाई मस्त आहे की नाही कुरड्या घालत हिंडाली घरोघर.
तुमच्याच कार्ट्यानं काहीतरी डवचीला असेल की उगोच्या उगं कसं मारते लेकरू?
मया लेकराला मी लई चांगली शिस्त लावलो. बोल म्हणलं तर बोलला, कोणाला बोट काला लावल काला मारील. तुमचंच काट आमच्या घरी या आलाय, चार चपात्या खाय आलंय आणि याच्यावर जोर काढायला आणि याला मारायलंय. हे होतं का तुमचे संस्कार?
आमचं लेकरू लहान आहे हो, तुम्ही समजून सांगायचं कुठं गेलं की तुम्हीच भांडायला आल्या तेवढं तावानं.
किती बारे समजून सांगा, हे तिसरी वेळ होय मारण्याची त्याला. याला मी घरी लेकराला मारायला, मारून त्याचा बुकना करायलंय. आमचे लेकर का रानावर पडले तर मारायला? आशारात मग लेकरू वाळून गेलंय.
आमच्या लेकरानं मारल्यानं वाळलं नाही हो, त्याला खायला देत राहा की काही. तुमच्या बिशा पार्ट्या सरल्या तर काही लेकराला देसाल खायला. आमचंच लेकरू घरला लढत आलंय, तुमच्या पोरानं मारलंय म्हणून आम्ही म्हणले उगा जाऊ द्या गल्लीत कुठं गलगल करत बसाव. आम्ही काय भांडाय आल्या नाही म्हणून तुम्हीच आल्या का इथं भांडायला आम्हाला? तुमच्या कार्ट्याला संघ घेऊन येऊ नाही इथं मुकाबला करायला, कोण कोणाला मारले ते कळणार काय?
तुमच्या काट्याने त्याला एक थापड मारली तर ते बेहोश पडले, दवाखान्यात ऍडमिट केलो.
एकाच थापडून ऍडमिट केलं काय?
हा मग दिसते ना अजून काय मग पोरग. आता त्या दवाखान्याचा खर्च कोण देईल? खर्चा द्या आता दवाखान्याचा तुम्ही.
माझ्याकडे कॅश नाही.
फोन पे आहे माझ्याकडे. हा फोन पे आहे, त्याच्यावर करा. तुमच्या पप्प्यानं मया पोराची नववी सायकल, हा मया पोराची नववी 1,500ची बॅट मोडली. हा तेव्हा आम्ही भांडायला चालल्या काय? ते कोण भरती करून देईल?
तुमच्या कार्ट्यानं आमच्या लेकराचे कपडे फाडले ते कोण भरती करून द्यावं? बरं जाऊ दे पप्पा, इकडे ये. काकूला सॉरी म्हण.
सॉरी बोलल्यानं मया आहे की नाही पोराची नवी 5,000ची सायकल वापस ना, 1,500ची बॅट वापस ना, काय मग पोरग नीट होईना.
याचे पैसे देणे होणार माझ्याच्यानं.
कसे देणार ते बघतो. Khansole बाई भाडीवर एक ना तिला खालीच उतरणार, तिथेच अडवतो. कसे देणार बघतो मी. हा.
काय भांडकुदळी बाई आहे. थांबा थांबा, करतो करतो, फोन पे करतो.